रोटरी क्लब ऑफ भंडाराच्या सामाजिक उपक्रम उडान प्रकल्पाअंतर्गत चाळीस विद्यार्थ्यांना सायकलचे वाटप करण्यात आले. माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश भंडारा श्री राजेश अस्वार प्रमुख अतिथी म्हणून कार्यक्रमास रोटरीचे अध्यक्ष प्राध्यापक अशोक चुटे, ॲडव्होकेट किशोर लांजेवार, सचिव राजू बारई, नूतन महाराष्ट्र विद्यालयाचे मुख्याध्यापक मनोज नडंगे प्रामुख्याने उपस्थित होते. चाळीस सायकलसाठी रोटरी क्लब भंडाराने ऐंशी हजार रुपये जमा केले होते. यामध्ये सहभागी शुभांगी सुनील मेंढे, रघुपती फंदे, अशोक नडंगे, आशाताई राजेश डोरले, जिल्हा परिषद सदस्य शहापूर, सुभाष वाडीभस्मे, अशोक चुटे, किशोर लांजेवार, धर्मेंद्र पारवे, सुनील खन्ना, संदेश लांडे यांनी सायकलचा खर्च उचलला. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सचिव राजू बारे यांनी केले, तर कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक नीता चुटे यांनी केले.
अरे इकडे हे इकडे नाही, तीनच झाले.
येतात येतात.
असे असे असे.
चल के बेटा, इकडे पाय.
आणि सायकल चांगली चालवायची, पडायचं नाही. तुमच्या जीवनातील या प्रवासासाठी तुम्हाला खूप शुभेच्छा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.